किशोर अप्पा, तुम आगे बढ़ो. सुनीता ताई, तुम आगे बढ़ो. सुनीता ताई, तुम आगे बढ़ो.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने पाचोरा शिवसेनेच्या वतीने एक नगराध्यक्ष सुनीता किशोर पाटील आणि अठ्ठावीस नगरसेवक यांचे सर्वांचे उमेदवारी अर्ज पाचोरा नगरपालिकेमध्ये आपण आज अति मी पहिल्यांदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या पाचोरा शहरवासियांचे, पाचोरातील तमाम शिवसैनिक, माता भगिनी बांधवांचे, मतदार राजांचे मनापासून आभार मानेल, त्यांना सगळ्यांना धन्यवाद देईल की लोकांना असं वाटत होतं की हा एकटा आहे आणि हे सगळे एकत्रित आलेले आहे. मला असं वाटतं की या पाचोरा शहरातल्या जनतेने तेच हेरलं की हे सगळेजण एकत्रित येऊन किशोर आप्पाला कुठेतरी कॉर्नर करण्याचा प्रयत्न करताय. परंतु आज मला वाटतं पाचोरा शहराने, या मतदार राजांनी हे सिद्ध करून दिलं, स्वामी समर्थांसारखं त्यांनी माझ्या पाठीशी, किशोर आप्पा तू भिवू नकोस, आम्ही सगळी जनता तुझ्या पाठीशी आहेत, हे सिद्ध करून देण्याचं काम आजच्या या शक्ती प्रदर्शनाच्या निमित्तानं त्या ठिकाणी केलं. तमाम जनतेने प्रचंड उत्साहामध्ये हार फुलांनी माझं शिवसैनिकांचं स्वागत केलं आणि प्रचंड उत्साह त्यांच्या मनावर, त्यांच्या चेहऱ्यावर मला या ठिकाणी पाहायला मिळत होता. त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि आज जे चित्र मला दिसलं ते निश्चितपणे एक नगराध्यक्ष आणि अठ्ठावीसच्या अठ्ठावीस उमेदवार प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील अशा पद्धतीचं चित्र आज या शक्ती प्रदर्शनाच्या माध्यमातून मला पाहायला मिळालं.
आप्पासाहेब, विरोधकांनी सांगितलं होतं की अ, पाणी पुरवठ्याचा फार मोठा प्रश्न होता. आजही अ, शहराला आठ दिवसाआड हिवाळ्यामध्ये पाणी देत मिळत आहे. यावर आपण काय सांगाल?
हे त्यांना सांगण्याची आवश्यकता नाही. ऑलरेडी अकरा महिन्यापूर्वी जेव्हा मी विधानसभेचा उमेदवारी अर्ज दाखल केला, हे किशोरआप्पा मी काय केलं नाही हे सांगण्याची हिंमत आणि ताकद ठेवतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की या पाचोरा शहराची पाणी पुरवठा योजना ही दोन हजार सात सात मध्ये ज्यावेळेस मंजूर झाली त्यावेळेस या पाचोरा शहराची जी लोकसंख्या होती ती मला वाटतं तीस पस्तीस हजार लोकसंख्या होती. ती दोन हजार सात मध्ये मंजूर झालेली योजना मी जेव्हा पहिल्या टर्मला आमदार झालो त्यावेळेस खऱ्या अर्थाने दोन हजार सतरा मध्ये तब्बल दहा वर्षांनी तिला कार्यान्वित केली. परंतु त्यावेळेचं पॉप्युलेशन दोन हजार सातचं पॉप्युलेशन दोन हजार सतरा मध्ये त्या पाईपलाईनचं काम चालू झालं, आज दोन हजार पंचवीस आहे. मधल्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्या पद्धतीने या शहराचा विकास झाला, या शहराची वाढ निर्माण झाली, तर आत्ताचं पॉप्युलेशन एक लाख सव्वा लाखाच्या घरात या पाचोरा शहराचं पॉप्युलेशन आहे. तेव्हा पॉप्युलेशन पंचवीस हजार होतं, आज मतदान साठ हजार आहे. एवढा मोठा फरक या मागच्या दहा वर्षामध्ये या पाचोरा शहरामध्ये पडला. आणि म्हणून हे सगळं हेरून आपण आता तब्बल साठ करोड रुपये तिची टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली, फिल्ट्रेशन प्लॅन्टचं काम चालू झालं आणि त्याच केटीवेअरमधून ज्या छोट्या व्याजची मोठी पाईपलाईन होती ती मोठी पाईपलाईन करण्याचं काम आता काम त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या सहा महिन्याच्या आत या पाचोरा शहरामध्ये मला वाटतं एक दोन दिवसाआड पाणी यायला कुठल्याही प्रकारची हरकत नाही. पण मी याच्यावर थांबलो नाही. माझा मागच्या काळापासून प्रयत्न चालला होता की आपण वाघूर धरणावरून पाईपलाईन आणायची की गिरणा धरणावरून. आम्ही दोघांचा सर्वे केला, दोघांचा डी पी आर तयार केला, परंतु वाघूर धरणावरून पाईपलाईन आणत असताना त्याचा नॅचरल फ्लो येत नव्हता. म्हणून आपण साडेतीनशे करोड रुपयाचा एक प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला, त्याचा डी पी आर तयार केला आणि आता ते प्रपोजल आपलं नगर विकास मंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आत्ताचे शिवसेनेचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांकडे ते प्रपोजल चाललेलं आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या वर्षभराच्या आत साडेतीनशे करोड रुपयाची योजना ही मंजूर होऊन ट्वेंटी फोर बाय सेवन शुद्ध पाणी, मुबलक पाणी या पाचोरा शहराला मिळेल, याची ग्वाही मी या पाचोरा शहरवासियांना देतो. आणि मला खात्री आहे की पाचोरा शहर किशोर आप्पा जे सांगेल त्याला शंभर टक्के मान्यता देते, कारण मी खोटं बोलणारा व्यक्ती नाही. जे माझ्याकडून राहिलेलं आहे ते सत्य सांगण्याची नैतिकता या किशोर आप्पामध्ये आहे आणि या पाचोरा शहराची जनता या किशोर आप्पाला तेवढाच विश्वासात या ठिकाणी घेते.
आप्पासाहेब, अतिक्रम घरं पस्तीस ते छत्तीसशे या नगरपालिकेचे ते अजूनही नावात लागले चालेल नाही. एक टप्पा झालेले, पण आता पुढचा टप्पा काय होणार आहे?
आपल्याला पाचोरा शहरामध्ये जवळपास छत्तीसशे घरं हे अतिक्रमणधारक आहेत आणि माझा मागच्या पाच सात वर्षापासूनचा हा लढा चालू मान्यता आणून या पस्तीसशे घरांना की आम्ही घरकुल देऊ शकत नाही. मग घरकुल का देऊ शकत नाही? तर केंद्र सरकारचा असा निर्णय नियम आहे की जोपर्यंत एखादी जागा त्या व्यक्तीच्या नावावर राहत नाही तोपर्यंत तुम्ही तिथं घरकुल मंजूर करू शकत नाही. हे जे सगळे लोक आहेत हे अतिक्रमणधारक आहेत. म्हणून मी दोन हजार सतरामध्ये अधिवेशनामध्ये हा आवाज उठवला. त्यावेळेस ग्रामविकास मंत्री, आत्ताचे शिक्षण मंत्री आदरणीय भुसे साहेब असताना अधिवेशनामध्ये हा निर्णय लावला की दोन हजार अकरा पूर्वीचे जे कोणी अतिक्रमणधारक असतील या सगळ्या अतिक्रमणधारकांची जागा ही त्यांच्या नावे लावण्याच्या संदर्भातला हा कायदा अधिवेशनामध्ये आपण केला आणि खऱ्या अर्थाने दोन हजार सतरा नंतर ह्या वाटचालीला सुरुवात झाली. परंतु प्रश्न असा होता की ही जर का जागा त्यांच्या नावाने करायची असेल तर ती जागा मोजणं गरजेचं आहे. जर जागा मोजणं गरजेचं असेल गरजेचं आहे. म्हणून मी या ठिकाणी पाहिलं की एका व्यक्तीला जर मोजणी करायची असेल तर सात आठ दहा हजार रुपये त्याला खर्च आहे. मग जर ती फी त्याच्याकडून न वसूल करता, कारण तो पहिलेच त्रासलेला आहे, अतिक्रमणधारक आहे, माझा प्रयत्न होता की ही जा हे ही जी फी आहे ही जर का शासनाने भरली, डीपीडीसीने भरली किंवा नगरपालिकेने भरली तर माझ्या त्या गोरगरीब जनतेला सात आठ दहा हजार रुपयाचा जो मोजणीचा फटका आहे तो फटका बसणार नाही. ही सगळी फी आपण नगरपालिकेतून भरू अशा पद्धतीचा निर्णय आपण घेतला आणि याच्यामध्ये पहिल्या टप्प्यात वीस लाख रुपये पाचोरा नगरपालिकेने आणि वीस लाख रुपये भडगाव नगरपालिकेने ही मोजणीची फी भरली. ती अर्ध्याच्या वर घरं मोजले गेले आणि त्याला कायम करण्याच्यासाठी अंतिम प्रस्ताव हा आता पुण्याला स्थगित आहे.
आपण शेवटचा प्रश्न, आपण अठ्ठावीस नगरसेवकांचे आणि लोकनियुक्त नगराध्यक्ष फॉर्म भरला, आपण किती उमेदवार आपले निवडून येतील?
मला खात्री देतो की हा पा ह्या पाचोरा शहर आहे, या पाचोरा शहरातल्या जनतेला कोणी विकत घेण्याच्या फंद्यात पडू नये. ही अतिशय हुशार चाणक्य असलेला हा मतदार राजा आहे. हा विकासाला कायमस्वरूपी साथ देणारा हा पाचोरा शहर मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे मी आपल्याला खात्री देतो की येणाऱ्या तीन तारखेचा जो निकाल असेल तो इतका अभूतपूर्व असेल की त्या ठिकाणी अठ्ठावीसच्या अठ्ठावीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे प्रचंड प्रचंड बहुमताने निवडून येतील याचा मला शंभर टक्के आत्मविश्वास आहे आणि तेवढाच विश्वास माझ्या या पाचोरा शहरातल्या मतदार बंधू भगिनींना आहे.
आप्पासाहेब, आपले सगळे नगराध्यक्ष झाल्यानंतर, सगळे नगरसेवक निवडून आल्यानंतर जनतेला काय आश्वासन देणार का शंभर दिवसामध्ये असे कोणते कामं तीन कामं करणार आहात तुम्ही असे मोठे?
पहिला विषय असा आहे की आज मला असं वाटतं की या पाचोरा शहर आपण पाहिल्या तर अनेक गोष्टी अशा आहेत की त्या पाईपलाईनमध्ये आहेत. मग तुम्हाला मी या ठिकाणी सांगेल की आपल्या सगळ्यांचं दैवत प्रभू रामचंद्र प्रभू रामचंद्रांच्या मंदिराचा परिसर आपण त्या ठिकाणी जवळपास सतरा करोड रुपये मंजूर केलेले आहेत. परिसराची डेव्हलपमेंट चालू आहे. त्याच ठिकाणी आपण पाच करोड रुपयाचा पूल मंजूर केलेला आहे, त्याचं काम चालू झालेलं आहे. आणि तिथेच आपण या पाचोरा तालुक्यातले जे वारकरी बांधव आहेत त्या वारकऱ्यांसाठी पाच करोड रुपयाचं वारकरी भवन आपण त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. या पाचोरा शहर आणि परिसरातल्या अनेक तरुणांना मला असं वाटतं की हे पाचोरा शहर आणि भडगाव पाचोरा आणि भडगाव तालुका जळगाव जिल्ह्यात सगळ्यात जास्त फौजमध्ये भरती होणारा तरुण कुठला असेल तो तो माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातला आहे. परंतु त्यांना व्यायाम करण्याच्यासाठी कुठेही सुविधा नव्हती, म्हणून आपण पाच करोड रुपयाचं क्रीडा संकुल मंजूर केलं. ते काम आपलं पाईपलाईनमध्ये आहे. काकानबर्डी त्या परिसराच्या सुशोभीकरणाकरता आपले पाच करोड रुपये मंजूर आहे, कामाची सुरुवात झालेली आहे. या जनतेला फिरायला जर हायवे आपण पाहिला तर तिथं आपण जॉगिंग ट्रॅक तयार करतोय, साडेतीन करोड रुपये तिथे मंजूर आहेत आणि क्रॉसिंगसाठी आपण त्या ठिकाणी पूल तयार करण्यात पुलाची निर्मिती त्या ठिकाणी करतोय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जे काही स्वप्न आहेत ते मी वचननाम्याच्या मार्फत आपल्या सगळ्यांच्या पुढे देणार आहे. परंतु जे आज कामं चालू आहेत ते सगळे आपल्या साक्षीनेच त्याच ठिकाणी आहेत.